अनेकांना आठवत असेल, आपल्या मराठी मीडियमवाल्यांना लहानपणी शाळेत एक धडा होता, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. त्यानंतर बल्बचा शोध कोणी लावला हा प्रश्न विचारल्याबरोबर एकच नाव डोक्यात येतं, ते म्हणजे Thomas Edison. पण खरं सांगू, बल्बचा शोध एडिसनने लावलाच नव्हता, तर त्याच्याही आधी काही संशोधकांनी बल्ब बनवले होते. इतकंच नव्हे तर एडिसनने जेव्हा बल्ब बनवला तेव्हा एडिसनवर केस पडली होती आणि ती केस तो हरला होता. पण मग नक्की बल्बचा शोध कोणी लावला आणि एडिसनवर केस का पडली, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आत्ता बाजारातून एखादा बल्ब घरी आणला तर तो साधारण किती चालतो? तर काही महिने, फार फार तर वर्ष, बरोबर? आता हा बल्ब बघा, हा बराच काळ सुरू आहे. माहिती आहे किती? तर 124 वर्षांपेक्षा जास्त काळ, आणि तो आजही सुरू आहे. पण हा बल्ब एडिसनने नाही बनवला, तर हा बनवला फ्रेंच इंजिनियर ॲडॉल्फ शेल्बी याने. 1901 साली कॅलिफोर्नियाच्या लिव्ह मोर फायर डिपार्टमेंटमध्ये हा शेल्बी कंपनीचा बल्ब बसवण्यात आला, जो 1901 पासून ते आत्ता 2025 पर्यंत 124 वर्षांपेक्षा जास्त काळ सुरू आहे. या बल्बला longest continuously burning light bulb in हिस्ट्रीचा खिताब मिळाला आणि याची गिनीस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद सुद्धा आहे. आता या शेल्बी कंपनीच्या बल्बची गोष्ट इथे सांगण्यामागचं कारण एकच आहे, हा बल्ब एडिसनने बनवला अशी खोटी बातमी सगळीकडे पसरली होती. जसं की Edison's light bulb still burning after 80 years, the immortal Edison bulb. याला कारण पण तसंच आहे. त्या काळात लाईट बल्ब म्हणजे एडिसन अशी एडिसनची पॉप्युलॅरिटी होती. 1879 साली एडिसनने बल्ब बनवला होता, जो जवळपास 13 ते 14 तास चालला होता. पण एडिसनने बल्ब बनवायच्या आधी 3-4 लोकांनी तरी बल्ब बनवल्याचे उल्लेख सापडतात. ते कोण कोण आहेत ते सविस्तर बघूया. तर थॉमस एडिसनच्या आधी बल्बच्या शोधात पहिलं नाव हम्फ्री डेव्हीचं पुढे येतं. हम्फ्री डेव्हीने 1802 मध्ये लंडनच्या रॉयल इन्स्टिट्यूशनमध्ये एक एक्सपेरिमेंट केला, ज्याने आर्क लाईटने इलेक्ट्रिक लाइटिंगची संकल्पना जगासमोर आणली. त्याच्यामुळे पहिल्यांदा लोकांनी इलेक्ट्रिक लाईट पाहिला. त्याच्या आर्क लाईटमुळे स्ट्रीट लाईट्स आणि इंडस्ट्रियल लाइटिंगची सुरुवात झाली, पण ती घरात वापरली गेली नाही. हम्फ्री डेव्ही नंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे Warren de la Rue. हा ब्रिटिश शास्त्रज्ञ होता. याने 1840 मध्ये जगातील पहिला इनकॅन्डेसंट बल्ब बनवला. याची डिझाईन अशी होती की त्याने प्लॅटिनम कॉईल एका व्हॅक्यूम ट्यूबमध्ये ठेवली आणि त्यातून इलेक्ट्रिक करंट पास केला. पण प्लॅटिनम हे सोन्यापेक्षा महाग असल्यामुळे बल्ब बनवणं खूपच खर्चिक झालं. सामान्य लोकांना ते परवडणारं नव्हतं, त्यामुळे Warren de la रूची चर्चा झाली नाही. यानंतर एक महत्त्वाचं नाव समोर येतं, ते म्हणजे Joseph Swan.
1860 मध्ये स्वानने कार्बन न्यूजपेपरपासून बल्ब बनवला आणि 1878 मध्ये UK मध्ये त्याचं पेटंट घेतलं. फेब्रुवारी 1879 मध्ये त्याने एका लेक्चरमध्ये बल्ब जळताना दाखवला, पण त्यात प्रॉब्लेम होता. बल्बमधला फिलामेंट ज्याने प्रकाश येतो ते लवकर जळायचं. तेव्हा सगळे शास्त्रज्ञ एकच गोष्ट शोधत होते, असं फिलामेंट जे जास्त काळ टिकेल. स्वानकडे चांगली व्हॅक्यूम मशीन्स नव्हती, त्यामुळे त्याने बनवलेला बल्ब कमर्शियल वापरासाठी नव्हता. पण दुसरीकडे एडिसनही बल्बवर एक्सपेरिमेंट करत होता. नोव्हेंबर 1879 मध्ये त्याने नवीन फिलामेंट वापरून बल्ब बनवला, जो जवळपास 14.5 तास टिकला. त्यातच स्वानने आपल्या बल्बमध्ये सुधारणा केली आणि इंग्लंडमध्ये इलेक्ट्रिक कंपनी सुरू केली आणि एडिसनने अमेरिकेत आपली कंपनी उभी केली. पण जेव्हा एडिसन ब्रिटनला गेला तिथे स्वानने आधीच बल्बचं पेटंट घेतलं होतं. मग पेटंटवरून दोघांमध्ये भांडणं सुरू झाली आणि स्वानने जर एडिसनवर चोरीचा आरोप केला. एडिसनवर केस पडली आणि 1882-83 पेटंट ऑफिसने स्वानच्या बाजूने निकाल दिला. एडिसन ही केस हरला, पण एडिसन काही कमी नव्हता. तो प्रॉपर बिझनेस माइंडेड होता. स्वानला म्हणाला, भाई आपण पार्टनरशिप करूया. स्वानला ही आयडिया आवडली. दोघांनी मिळून 1883 मध्ये एडिसन स्वान नावाची कंपनी बनवली. पुढे यातून जनरल इलेक्ट्रिक नावाची एक मोठी कंपनी जन्माला आली आणि इथूनच बल्बचा शोध एडिसनने लावला अशी चर्चा सुरू झाली. पण इथेच काही गोष्टी बदलल्या. मगाशी मी त्या बल्बबद्दल बोललो, आठवते का? 124 वर्षांपेक्षा जास्त काळ बल्ब सुरू आहे तो. मग प्रश्न असा होतो की हा बल्ब इतका टिकतो तर आपल्या घरातले बल्ब जास्त का टिकत नाही? तर झालं असं की 20व्या शतकात बल्बची डिमांड वाढली. 1920 पर्यंत बल्ब 2500 तास टिकायला लागला, पण अचानक बल्ब 1000 तासातच खराब व्हायला लागले. 23 डिसेंबर 1924 रोजी जिनिव्हामध्ये एक सिक्रेट मीटिंग झाली आणि काही देशांनी मिळून Phoebus cartel बनवलं. या कार्टेलने ठरवलं की बल्ब फक्त 1000 तास टिकेल, कारण बल्ब जास्त टिकले तर लोक कमी खरेदी करतील. कारण 1923 मध्ये 63 कोटी बल्ब विकले गेले, पण पुढे ते 28 कोटींवर घसरले आणि बिझनेस वाढावा म्हणून बल्बचं आयुष्य कमी करायचं त्यांनी ठरवलं. म्हणजे असा बल्ब बनवायचा जो फक्त 1000 तास चालेल आणि जर का बल्ब जास्त टिकला तर त्या फॅक्टरीला दंड भरावा लागायचा. शेवटी त्यांचा हा प्लॅन सक्सेसफुल झाला. बल्बची क्वालिटी मुद्दाम खराब केली गेली आणि बल्बची डिमांड वाढली. पण कार्टेलने ठरवलं होतं की 1955 पर्यंत हा खेळ चालेल, पण त्याआधीच 1939 मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सगळ्या कंपन्या एकमेकांविरुद्ध गेल्या. 1940 मध्ये कार्टेल तुटलं, पण तेव्हापासून जी मुद्दाम कमी वेळ बल्ब चालवायची पद्धत सुरू झाली ती आजही सुरू आहे. आता तुमचं उत्तर काय? बल्बचा शोध नक्की कोणी लावला? आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.